आज आपण उन्हामध्ये न जाता अगदी एका तासामध्ये तयार होणारी आणि 2 ते 3 महिने टिकणारी, बनवायला अतिशय सोपी असणारी आणि खायला खूप जास्त टेस्टी लागणारी चटपटीत अशी आवळा कॅंडी बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे शक्यतो असे चांगले घ्यायचे, त्याला डाग नसावेत आणि ते पकलेले असावेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे अर्धा किलो आवळे मी एका स्टीमरमध्ये घेतले, याला आपण स्टीम करून घेऊयात. साधारण 10 मिनटं याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. 10 मिनिटांमध्ये आपले आवळे व्यवस्थित स्टीम होतात. असे आवळे व्यवस्थित स्टीम झाले की याला थोडंसं गार करून घ्यायचे आणि गार झाल्यानंतर आपल्याला याच्या ज्या पाकळ्या आहेत सेपरेट करून घ्यायच्यात. आवळे चांगले स्टीम झाले की पाकळ्या पटकन सेपरेट होतात. त्याला हलकंसं हाताने प्रेस करायचं आणि या पद्धतीने सगळे जे आवळे आहेत त्याच्या आपल्याला पाकळ्या सेपरेट करायच्यात आणि यातलं बी काढून टाकायचे. आता इथे मी सगळे जे आवळे आहेत त्याच्या पाकळ्या वेगळ्या केल्यात आणि त्यातलं जे सीड आहे ते वेगळं काढून टाकलेलं आहे. आता हे जे अर्धा किलो आवळे आहेत हे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात आणि यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून एवढं किसून घेतलेलं आलं. आता यामध्ये अजिबात पाणी काहीही न घालता हे आपल्याला असं मिक्सरला एकदम छान बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. आवळ्यामध्ये त्याचं जे अंगचं पाणी असतं त्यामध्ये हे व्यवस्थित बारीक होतं. यामध्ये वेगळं पाणी अजिबात घालायची गरज नाही आणि घालायचंही नाही. गरज तर पडत नाही, पण जर पाणी घातलं तर आपली कॅंडी खराब होऊ शकते, त्यामुळे अजिबात पाणी घालायचं नाही. आता हे जी तयार केलेली आवळ्याची पेस्ट आहे एका पॅनमध्ये घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम ठेवायची सुरुवातीला आणि याला सतत हलवत एक 3 ते 4 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. यातलं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. अशा पद्धतीने याला सतत हलवत मी थोडंसं परतून घेतलेलं आहे, बघू शकता. तर यातलं जे पाण्याचा अंश आहे यातला तो थोडासा कमी झाला की यामध्ये आपण गूळ घालूयात. जेवढे आवळे असतील तेवढाच गूळ घ्यायचा. इथे अर्धा किलो आवळे घेतलेले होते मी, तेवढ्यासाठी अर्धा किलो एवढाच गूळ घातलेला आहे. गूळ नसेल आवडत तर तुम्ही साखरही घेऊ शकता, पण गुळाने चव जास्त छान लागते. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आपल्याला आणि सतत हलवत कमी फ्लेमवरती याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर गूळ पटकन जळू शकतो आणि मग चव थोडीशी करपट लागू शकते, त्यामुळे याला मोठ्या फ्लेमवर अजिबात करायचं नाही आपल्याला. मंद आचेवरती सतत हलवत या पद्धतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. तर बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, तर दुसरं काही गोड खाण्यापेक्षा ही एक कॅंडी तुम्ही खाऊ शकता, यामुळे पचनाला देखील मदत होते. आता मिश्रण आपलं या पद्धतीने घट्ट झालं, एकदम मी कमी फ्लेमवरती याला साधारण 15 ते 20 मिनटं परतून घेतले. आता काही मसाले घालायचे, तर त्यासाठी इथे मी काळी मिरी घेतली 1 टीस्पून, यासोबतच 2 टीस्पून जिरे घेतलेले आहेत आणि 1 टीस्पून ओवा घेतला आहे. अगदी एकच मिनिट फक्त आपल्याला याला हलकंसं गरम करायचे, खूप जास्त भाजायचं नाही. हलकंसं गरम झालं की हे आपल्याला गार करून घ्यायचे आणि मिक्सरमधून आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे.
आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले, ते आपण या मिश्रणामध्ये घालूया. अर्धा टीस्पून एवढा हिंग घालायचा आपल्याला यामध्ये. यासोबतच साधं मीठ आपल्याला अर्धा टीस्पून घालायचे आणि काळं मीठ अर्धा टीस्पून घालायचे. काळं मीठ घातल्यामुळे याला एक छान चटपटीतपणा येतो. हिंग ओवा असल्यामुळे आपलं जे पचन आहे व्यवस्थित व्हायलाही मदत होते. आता हे मसाले घालून मी याला पुन्हा कमी फ्लेमवरती आणखी घट्ट करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये 2 टेबलस्पून एवढी आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडरमुळे याला टेस्ट खूप मस्त लागते. आता हे सगळं आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपलं जे मिश्रण आहे बऱ्यापैकी घट्ट झालेले. चेक करायचं, थोडंसं मिश्रण काढून बाजूला ठेवायचं. गार झाल्यानंतर जर त्याची गोळी तयार होत असेल तर आपलं मिश्रण झालेलं आहे असं समजायचं. आता मिश्रण हे मी गार करून घेतले, 4-5 तासासाठी असंच ठेवलेलं होतं. 4-5 तासानंतर बघू शकता एकदम मस्त आपलं हे मिश्रण झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं मिश्रण गार झाल्यानंतर देखील पातळच राहिलेलं आहे, पुन्हा तुम्ही त्याला थोडंसं कमी फ्लेमवरती परतून घेऊ शकता आणि घट्टसर झालं की त्याची या पद्धतीने कॅन्डी तयार करू शकता. तर बघू शकता एकदम मस्त आपली कॅन्डी तयार होते, अजिबात बनवताना हाताला चिटकत देखील नाही. आणि कॅन्डी तयार केल्यानंतर त्याला अशी वरतून थोडी पिठी साखर लावून घ्यायची, खूप मस्त होते, अजिबात चिटकत नाही आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. मुलांनाही तुम्ही दुसरं काही गोड खायला देण्यापेक्षा अशी कॅन्डी देऊ शकता. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपल्या सगळ्या आवळा कॅन्डी मी तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायच्या, भरपूर दिवस राहतात, खराब होत नाहीत. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.